कुरुंदवाडात 31 डिसेंबर उत्साहात साजरा होणार. कुरुंदवाड येथे 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी जय्यत तयारी केली आहे. 31 डिसेंबर साजरा करण्यासाठी अनेक शौकीन आतापासूनच साहित्य आणण्याच्या व जागेची जुळवाजुळव करण्याच्या तयारीत आहेत. 31 डिसेंबर निमित्त मटण विक्रेत्यांनी मटण 680 रुपये किलो, मुंडी 400 ते 500 रुपये, वजडी 200 रुपये, चिकन 200 रुपये किलो, मासे 200 रुपये किलोपासून सुरुवात असून मरळ 450 रुपये किलो, सुरमई पापलेट 500 ते 1000 रुपयेपर्यंत दर आहेत. शाकाहारी खाणाऱ्यांसाठी कुरुंदवाडची खास बासुंदी 320 रुपये किलो, श्रीखंड 240 रुपये किलो, अंडे ट्रे 240 रुपये, देशी अंडे 10 रुपये नग, कोथिंबीर 10 रुपये पेंडी, नारळ 20 रुपये नग, लिंबू 10 रुपयाला 4 याप्रमाणे दर आहेत. काही सामाजिक संस्था 31 डिसेंबर निमित्त या ठिकाणी दुधाचे वाटप करतात. पूर्वी मंडपवाल्यांना लाइटिंग व राऊंड टेबलसाठी मागणी असायची. आता हॉटेलवाले चायना मेड लाइटिंग व स्वतःचे राऊंड टेबल असल्यामुळे मंडपवाल्यांना लाइटिंग व टेबल खुर्च्यांची मागणी नसल्याचे मंडपवाल्यांकडून सांगण्यात आलं. एकंदरीत कुरुंदवाड शहरामध्ये 31 डिसेंबरची जोडणी जोरात सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.